नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. तर आज आप तुम्ही जर माझ्या चॅनलला लाईक नसेल केला तर लाईक करा, फॉलो करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर आज आपण अंड्याचं एक वेगळ्या पद्धतीने आमलेट शिकणार आहेत किंवा नाश्ता. तर हे एक अंडा घेतला आहे, याला फेटून टाकायचा. यामध्ये हे मी पनीर घेतलं आहे, पनीर पण टाकायचं. समजा तुमच्याकडे पनीर नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण पनीर टाकल्याने एक चांगला टेस्टी नाश्ता बनतो. हे पण याच्यामध्ये फेटून घ्यायचं आणि कणिक टाकायची थोडी,
गव्हाचं पीठ.
गव्हाचं पीठ म्हणायचं किंवा कणिक असं काही पण म्हटलं तरी चालेल.
गव्हाचं पीठ झालं आहे ना मिक्स करून?
हो, गव्हाचं पीठ टाकलं. आता आता हे छान मिक्स करून घ्यायचं. मग त्यामध्ये हळद, धने जिरं, मीठ आणि तिखट. तर हे तिखट आता आम्हाला फिकं पाहिजे म्हणून आम्ही कमी टाकलं आहे, पण तुम्हाला जर थोडं तिखट पाहिजे असेल एका अंड्याच्या अनुसार तर हे तुम्ही थोडं तिखट जास्त पण टाकू शकता. मीठ चवीनुसार टाकायचं. हे कांदे टाकायचे आणि कांदे बारीक कापायचे आणि हा सांबार पण, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे कणिक टाकल्यामुळे कसं पोटभर छान नाश्ता बनून जातो.
हो, नुसते अंड्याच्या ऑमलेटने पोट नाही भरत.
हम्म कणिक टाकल्यामुळे पोटभर नाश्ता बनून जातो. आता गॅस लावून घ्यायची तव्याची. तवा थोडा गरम होऊ द्यायचा. तवा गरम झाला की त्यावर तेल टाकायचं. ते पण थोडं गरम झालं की मग त्यावर हे ना आमलेट पसरवायचं. हां, तवा गरम झालेला आहे, त्यावर तेल पण टाकायचं. ते पण दोन मिनिट गरम होऊ द्यायचं तेल. आणि थोडं तेल या परात्याने पसरवून घ्यायचं. हे तेल तेल गरम झालेलं आहे, आता त्यावर हे आमलेट पसरवायचं. हे असं थोडं थोडं करून घ्यायचं.
छान आहे हा झटपट तयार होणारा नाश्ता.
हां, झटपट तयार होणारा. आणि कणिक टाकला, आटा टाकल्यामुळे काय होतं, थोडं पोट पण भरतं नाश्त्याने. हे बघा, आता हे पाच मिनिट होऊ द्यायचं यावर.
अच्छा, झाकल्याने चांगलं निघतं का ते?
हम्म, झाकल्याने चांगलं होतं. आता आपला आमलेट तयार झालेला आहे नाश्ता. तर त्याला पहिले आता थोडं असं करून घ्यायचं, काढून घ्यायचं सगळीकडून. सगळीकडून काढलं की त्याला
अरे वा.
आता दोन मिनटं इकडून होऊ द्यायचं आहे दुसरी बाजू आणि मग काढून घ्यायचा.
अच्छा, आता दुसरी बाजू झाली असेल ना?
हां, आता दुसरी बाजू झाली हे बघा, इकडून पण झा छान तयार झाला आहे. आता हे काढून घ्यायचं, गॅस बंद करायची आणि काढून घ्यायचं. अशा प्रकारे आपला आमलेट तयार झालेला आहे. पौष्टिक आहार तयार झालेला आहे. धन्यवाद.